ऑनलाईन परीक्षाविरोधी आक्रोश मोर्चा आज नांदेडमध्ये काढण्यात आला. एम पी एस सीच्या माध्यमातून सर्व सरळ सेवेचे पेपर घेण्यात यावेत यासह विविध मागण्यांना घेऊन हा मोर्चा महात्मा फुले कॉर्नरपासनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार असल्याची माहिती मिळते आहे. यात विविध मागण्यांना घेऊन आज स्पर्धा परीक्षा करणारे व पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी रस्त्यावर उतरताना दिसून येत आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुलांची व मुलींची संख्या दिसून येते आहे.
भारत माता की, भारत माता की. हमारी मांगे, हमारी मांगे. पुलिस भरती, शिक्षक भरती झालीच पाहिजे. या सरकारचा कसं काय? पोलीस भरती, पोलीस भरती, पोलीस भरती. चला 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 चला. भारत माता की, भारत माता.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.